आलात आम्ही फडामध्ये जेवण हे केलेत, बांधल्यात आता दहा पंधरा दहा पंधरा मोळ्या. उशीर झालाय आज आम्हाला. रोज असा उशीर म्हणल्यावर कसं व्हायचं या? लय ऊन लागायला लागले, पण आताच ऊन लय लागायला लागले, पण आता कसं होईल? हाय तर मागं पुढं मागं पुढं पाहता आहे तर जरा त्या काय त्या लोकांच्या बी मागं आहे तर पाहता लागले तोडायला. आमचं बी झालंय आता, उरकत आल्यात मोळ्या. हे काय आता एवढं तोडायचं थोडं थोडं दुपारपर्यंत लगेच भरायला लावायचं. म्हणजे कसं दिवस मावळाच्या आधी होतंय सगळं, भरणं बी होतंय आणि तोडणं बी होतंय, बांधणं बी होतंय. दुपारपासून सगळ्याला तवर तोडाय बांधायला लावायचंच. बांधायला लागलेत, करायला लागलेत सगळे कामं. राहिल्यात माझ्या पण ह्या इतक्या राहिल्यात मोळ्या बांधायच्या. आले खनखना बांधी तिथून इथपर्यंत मोळ्यावर मोळ्या मोळ्यावर मोळ्या बांधायच्यात आता. ऊस पण हा जरा म्हणायचा चांगलाच, ब्याण्णव ब्याण्णव हाय ऊस, ब्याण्णव. गावाकडे असल्यास लय ऊस खाऊ वाटतं या, लय ऊसाची आठवण येते. इकडं आले की खाऊ वाटत नाही ऊस, बनतच नाही ऊस खायला, टाइमच भेटत नाही कवा खावा. चला तर बांधते मी पण मोळ्या. लागला माझा सोन्या तिकडे हिंडायला, लागला हिंडायला तिकडं.